येवला नगरसुल रस्त्यावरील गंडाळ वस्ती वळणावर एका छोट्या हत्तीने दुचाकी स्वारास धडक दिल्याची घटना दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी घडली होती. हा सर्व अपघाताचा थरार पाठीमागे चाललेल्या ट्रकमध्ये असलेल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तर या दुचाकीवर एक महिला व एक पुरुष असून हे दोघे जखमी झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. हा सर्व अपघाताचा थरार Tez 9 News च्या हाती लागला असून जर का या ट्रकच्या कॅबिनमध्ये कॅमेरा नसता तर या ट्रक चालकावरच अपघाताची बला आली असती. तरी नगरसूल गावाजवळ गंडाळ वस्तीवर दिशादर्शक फलक तसेच गतिरोधक नसल्याने वारंवार येथे अपघात होत असून स्थानिक वाहन चालकांनी व रहिवाशांनी संबंधित प्रशासनाला या संदर्भात सांगून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील स्थानिक करताना दिसत आहे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769. Saijyoti मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.